मराठी मनोरंजनसृष्टी गाजवणारे लोकप्रिय अभिनेते सयाजी शिंदे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. साताऱ्यात त्यांच्यावर हृदयविकाराची शस्त्रक्रिया चालू आहे. छातीत त्रास जाणवल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सयाजी शिंदे यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी याची चाहते प्रार्थना करत आहेत. सयाजी शिंदे यांच्यावर साताऱ्यातील प्रतिभा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर सोमनाथ साबळे प्रतिबद्ध माहिती देत म्हणाले, सयाजी शिंदेंना काही दिवसांपूर्वी अस्ताव्यस्त जाणवत होते.
शी
त्यामुळे रुटीनमधून काही तपासण्या करून घेतल्या होत्या. दरम्यान ई सी जी मध्ये काही मायनर चेंजेस सापडले. त्यांच्या हृदयाच्या एका छोट्या भागाची हालचाल कमी दिसली व कमी जाणवली. डॉक्टर पुढे म्हणाले, स्ट्रोक टेस्टही त्यांनी करण्यात आले होते. त्यातही मायनर दोष सापडले.
अँजिओ.
अँजिओग्राफी करण्याचा आम्ही त्यांना सल्ला दिला होता. पण दोन तीन दिवसांपूर्वी त्यांना एक शूट रद्द झाले आणि ते साताऱ्यात आले आणि त्यांनी अँजिओग्राफी करण्याचा सल्ला घेऊन त्यांनी अँजिओग्राफी केली. हृदयाच्या तीन रक्तवाहिन्यांमधील दोन रक्तवाहिन्यांचे पूर्णपणे नॉर्मल काम चालू होते आणि उजव्या बाजूच्या रक्तवाहिन्यांमध्ये एक नव्याण्णव टक्क्यांचा ब्लॉक आढळला. सयाजी शिंदे यांनी अत्यंत सकारात्मकपणे या सर्व गोष्टी पाहिल्या. हृदयविकाराचा झटका येण्याआधीच ते जागृत होते. आता त्यांची प्रकृती स्थिर असून लवकरच त्यांना डिस्चार्ज मिळेल. सयाजी शिंदे यांच्याबद्दल बोलताना डॉक्टर म्हणाले, शूटिंगसह सार्वजनिक उपक्रमांमध्येही ते महाराष्ट्रभर फिरत असतात. त्यांनी प्रत्येक गोष्टीसाठी त्यांचा उत्साह खूप कामाचा असतो. ते स्वतःला झाकून देतात, पण झोकून देण्यासारखे शारीरिक बदल त्यांनी ओळखले आणि त्यावेळी त्यांना योग्य उपचार मिळाल्यामुळे ते आता पुन्हा चांगलं काम करू शकतील. सयाजी शिंदे मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते आहेत. मराठी, हिंदीसह तमिळ, तेलुगू, मलयाळम चित्रपटातही त्यांनी काम केलं आहे. अभिनयासह त्यांनी सिनेनिर्मितीही केली आहे. सयाजी शिंदे अभिनेता असण्यासोबतच वृक्षप्रेमी देखील आहेत. गोष्ट छोटी डोंगराएवढी या गाजलेल्या चित्रपटाची त्यांनी निर्मिती केली आहे. आता त्यांच्या आगामी कलाकृतीची चाहते उत्सुक आहेत व वाट पाहत आहेत. तर तुम्हाला सयाजी शिंदे हे आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात व या यांच्या कोणत्या कोणत्या भूमिका
तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.